ओढीनं, तन मन आणि धनानं आपल्याला कुठेतरी न्याय मिळेल या आशेनं, या अपेक्षेनं आपण इथे सर्व एकत्रित आलेलो आहोत. आपली एकता, आपली एकजूट आपल्याला यश मिळवून देणार आहे आणि हेच कुठेतरी सरकारने ओळखलंय आणि तोडीफोडीचं राजकारण जे इंग्रजांनी केलेलं होतं तेच आता हे सरकार करू पाहतंय. म्हणूनच आपल्यामध्ये भिंत निर्माण व्हावी यासाठी 2005 आणि 2005 नंतरची अशी भिंत या शासनाने उभी केलेली आहे. DCPS, NPS, आता GPS असे वेगवेगळे तुकडे आपल्याला टाकत आहे सरकार. आपण काय थोंडाईचं मांजर आणि प्यावलांचं कुत्रा वाटतंय का? वेगवेगळे वेगवेगळे प्रयोग करून आपली दिशा भूल करण्याचा हे शासन प्रयत्न करते. आपण आपली एकजूट जर दाखवली तर नक्कीच एकजुटीने जर आपण काम केलं, आपल्या ताकदीचा वापर, आपल्या शक्तीचा वापर, आपल्या बुद्धीचा वापर जर आपण केला तर या सरकारला नक्कीच पदच्युत करून आपण आपली जुनी पेन्शन नक्कीच मिळवून घेऊ, यात काही शंका नाही. आणि त्यासाठी सगळ्यांनी एकजुटीने, एकमुखाने आणि प्रचंड असा लढा देऊन आपला लढा तीव्र करून आपल्याला आपली जुनी पेन्शन मिळवायचीच आहे. बोला, एकच मिशन, एकच मिशन. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? आम्हाला पाहिजे, आम्हाला पाहिजे, आम्हाला पाहिजे. धन्यवाद.